तोंडाच्या अल्सरबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, पण तुम्हाला पोटाच्या अल्सरबद्दल माहिती आहे का? खरं तर हा पोटाचा अल्सर फार घातक ठरू शकतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण पोटाच्या अल्सरबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊयात की पोटाच्या अल्सरची नेमकी कारणं कोणती असतात. तर अल्सर म्हणजे पोटात होणाऱ्या जखमा. जेव्हा हे घाव आतड्यात किंवा अन्ननलिकेमध्ये तयार होतात तेव्हा रुग्णाला काही खाताना किंवा पिताना खूप जास्त दुखतं आणि खूप जास्त त्रास होतो. चावलेला कोणताही पदार्थ गिळताना सुद्धा अशी जाणीव तुम्हाला होऊ शकते. असं काहीतरी फील होऊ शकतं जसं आपला गळा चिरून आतमध्ये काहीतरी शिरतंय. यावेळेस रुग्ण साधं पाणी पिताना सुद्धा घाबरतो, कारण पाणी पिताना सुद्धा खूप जळजळ आणि प्रचंड दुखतं. पोटातील अल्सर छोट्या आतड्यांच्या सुरुवातीच्या भागात किंवा म्युकलरवर होतो. याची काही कारणं म्हणजे पोटात ऍसिडचं प्रमाण वाढणं, चहा, कॉफी, सिगरेट किंवा दारूचं प्रमाण वाढणं, त्यासोबतच जास्त आंबट खाणं, मसालेदार खाणं आणि गरम पदार्थ खाणं. स्ट्रेसमुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो, यामुळे सुद्धा पोटात ऍसिड तयार होऊ शकतं आणि जर तुम्ही नेहमी जास्त स्ट्रेसमध्ये राहत असाल तर पोटात अल्सर होण्याचं कारण ते ठरू शकतं. आता पोटाच्या अल्सरची नेमकी लक्षणं कोणती, म्हणजे तुम्हाला हा अल्सर झालाय का कसं ओळखाल? तर नंबर 1, पोटाच्या वरच्या भागात तुम्हाला प्रचंड दुखतं. अल्सरची समस्या झाल्यावर पोटाच्या वरच्या बाहेरील भागात सुद्धा खूप जास्त दुखू लागतं. अल्सरमध्ये जेवण केल्यावर पोटात खूप जास्त दुखतं, तसंच पोट रिकामं असेल तरी सुद्धा दुखतं. या स्थितीत अन्ननलिकेच्या खालच्या भागात फोड येतात. कधी कधी अन्ननलिकेला छिद्र सुद्धा पडल्यासारखं होतं. नंबर 2, ऍसिड तयार होणं. जसं मी व्हिडिओमध्ये आधीही सांगितलं, ऍसिड तयार होणं. आपण जेव्हा काही खातो तेव्हा पोटात हायड्रोक्लोरिक ऍसिड तयार होतं, याने अन्नपचन होत असतं. कधी कधी पोट खराब झाल्यावर हे ऍसिड वर अन्ननलिकेत जातं आणि जळजळ वाटू लागते. याचा प्रभाव घशात, दातांवर, श्वासांवर पडू लागतो आणि यामुळे तोंडातही फोड येतात. आता नंबर 3, वजन कमी होणं. पोटाच्या अल्सरने ग्रस्त लोकांचं वजन फार वेगाने कमी होऊ शकतं. याचं कारण असं की अल्सर झाल्यावर व्यक्ती जास्त खात नाही, त्यामुळे वजन कमी होऊ लागतं. त्यासोबतच अन्नपचनही होत नाही, म्हणून सुद्धा वजन कमी होतं. नंबर 4, ऍसिडिटीची समस्या. अल्सरमुळे छातीत दुखण्याची समस्या होते आणि हे जे दुखणं आहे त्यामुळे ऍसिडिटी रिफ्लेक्शन होतात. हृदयात जे दुखतं त्यामुळे छातीच्या वरच्या भागात सुद्धा आपल्याला दुखू लागतं. कधी कधी ऍसिडिटीमुळे त्याच जागी जास्त वेदना होतात, यामुळे यात फरक करणं कठीण होऊ लागतं. नंबर 5, रक्ताची उलटी. हो, पोटाच्या अल्सरचं हे सर्वात मुख्य लक्षण आहे की यामध्ये रक्ताच्या उलटी सुद्धा होऊ शकतात. कधी कधी तर विष्ठेचा रंग सुद्धा काळा होऊ शकतो. आता पोटाच्या अल्सरपासून कसा आपण बचाव करू शकतो? तर नंबर 1, सगळ्यात आधी तर जंक फूड, तळलेले पदार्थ, जास्त तेलकट पदार्थ खाणं टाळा प्लीज. हे आम्ही सगळ्या व्हिडिओमधून सांगत असतो, कारण त्यामुळे मोस्टली आपल्याला सगळे आजार होतात. नंबर 2, पेन किलर, ॲस्पिरिन हे सगळी जी औषधं आहेत यामुळे सुद्धा हे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशी औषधं घेणं प्लीज टाळा.
नंबर 3, तुमचा जो आहार आहे, डाएट आहे, त्यात मोड आलेलं कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, वेगवेगळ्या फळांचा समावेश करा. जरी तुम्हाला आवडत नसेल तरी सुद्धा ही सवय लावून घेणं फार गरजेचं आहे. नंबर 4, स्ट्रेस दूर करण्यासाठी योगा, मेडिटेशन, एक्सरसाइजची मदत घ्या. हेल्दी लाईफस्टाईलसाठी हे सगळं फॉलो करा, त्यामुळे तुम्हाला असे त्रास अजिबात होणार नाहीत. नंबर 5, जर तुम्हाला पोटाच्या अल्सरपासून वाचायचं असेल तर धूम्रपान करणं, स्मोकिंग करणं पूर्णपणे बंद करा किंवा अल्कोहोल घेणं सुद्धा टाळा, नाहीतर हा त्रास अजून वाढू शकतो. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.